नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोर येथे भूमिहीन मागासवर्गीयांच्या घरांच्या नावावर करण्याबाबत ठिय्या आंदोलन. मौजे लोणी काळभोर, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथील गट क्रमांक दहा व सोळाशे शहाऐंशी या शासनाच्या जागेवर गेल्या पन्नास वर्षांपासून वास्तव्य करणाऱ्या मागासवर्गीय भूमिहीन नागरिकांची घरे अद्यापही त्यांच्या नावावर करण्यात आलेली नाहीत. शासन निर्णय असूनही संबंधित विभागांकडून कार्यवाही होत नसल्यामुळे नागरिकांनी ठिय्या आंदोलनाचा इशारा दिला आहे. या संदर्भात माननीय गटविकास अधिकारी, पंचायत समिती हवेली यांच्या अध्यक्षतेखाली नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी संयुक्त बैठक घेण्यात आली होती. त्यानंतर उपविभागीय अधिकारी हवेली उपविभाग पुणे यांनी बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी संबंधित अधिकारी वर्गाची बैठक घेऊन निर्देश दिले होते. मात्र सर्कल ऑफिसर थेऊर यांनी एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तहसीलदार हवेली यांच्याकडे त्रुटी काढून अहवाल सादर केला असला तरी अद्याप अंतिम निर्णय घेण्यात आलेला नाही. दरम्यान प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत लोणी काळभोर रामदरा रस्त्याचे काम सुरू असून भूसंपादन प्रक्रियेत अनेक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही. या पार्श्वभूमीवर संबंधित शेतकरी व नागरिकांनी प्रशासनाविरोधात ठिय्या आंदोलन करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. स्थानिक नागरिकांनी मागणी केली आहे की शासनाने तत्काळ भूमिहीन मागासवर्गीयांची घरे त्यांच्या नावावर करावीत, तसेच रस्त्याच्या भूसंपादनाची नुकसान भरपाई तातडीने देण्यात यावी. या मागणीसाठी आंदोलनाला सुरुवात झाली आहे.
आज या ठिकाणी लोणी काळभोर येथील मागासवर्गीयांची घरं नावा करणे संदर्भात आणि रामदरा रस्ता दोन्ही बाजूला भूसंपादन करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई करणे या मुख्य मागण्यांसाठी या ठिकाणी आज आपण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिक आंदोलनाला बसलेले आहेत. आणि ह्या ठिय्या आंदोलनातून पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून संबंधित सगळ्या यंत्रणांना आणि प्रशासनाला हीच एक विनंती आहे की ह्या गरीब लोकांची घरं नावा करण्यासंदर्भात तातडीने प्रांत साहेबांनी बैठक आयोजित करावी. तसेच जे भूसंपादन करणारे अधिकारी आहेत त्यांनी सुद्धा या ठिकाणी येऊन या नागरिकांना उत्तर दिले पाहिजे, ठेकेदारावर कारवाई केली पाहिजे आणि तरच आमचं आंदोलन संपेल. अन्यथा जोपर्यंत आम्हाला अधिकारी या ठिकाणी येऊन प्रश्नांची उत्तरं ह्या नागरिकांना देत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन हे असंच चालू राहणार आहे, याची दखल प्रशासनाने घ्यावी.